एकामागून एक गाड्या प्रताप हवेलीच्या बाहेर थांबल्या. त्यातून अध्यायचे आजोबा, आजी, आई वडील आणि काका काकू उतरले. त्यांच्यासोबत काही दासदासीही होते, ज्यांच्या हातात लाल मखमली वस्त्राने झाकलेली मोठमोठी ताटं होती. प्रताप हवेलीच्या दारापाशी अद्विकाचं कुटुंबीय उभं होतं. अद्विकाचे आजोबा धनराज प्रताप सिंग यांनी अध्यायाचे आजोबा नीलकंठ राणा यांना पाहताच उत्साहाने मिठी मारली, कारण व्याही बनण्याआधी ते दोघेही खूप चांगले मित्र होते. सगळेजण हवेलीच्या आतमध्ये दाखल झाले. अध्यायच्या काकू करिश्माजी तर हवेलीकडे पाहत मनात म्हणाल्या, पैशात तर हे लोक आमच्यापेक्षाही कमी नाहीयेत, पण आमच्या तोडीचेही नाहीत. कळत नाही बाबासाहेबांना त्या नकट्या धरामध्ये असं काय दिसलं की तिला आपल्या नातवाची सून बनवू इच्छितात. आम्हाला तर ती मुलगी मुळीच आवडलेली नाहीये, पण आमच्या आवडीने कोणाला काय फरक पडतोय? करायचं तर सगळ्यांना आपल्याच मनाचं आहे. हे सगळं बोलताना करिश्माजी विचित्र तोंडवळे करत होत्या. त्यावरून स्पष्ट दिसत होतं की हा संबंध जुळावा आणि धरा त्यांच्या घराची सून बनावी हे त्यांना अजिबात मान्य नव्हतं. अध्यायच्या घरचे लोक हॉलमध्ये बसलेल्या सोफ्यावर जाऊन बसले. त्यांच्यासोबत अद्विकाचे आजोबा, काका आणि तिचे वडील बसून गप्पा मारत होते. पण इथे ना अद्विका उपस्थित होती ना अध्याय. अध्याय तिथे नसल्याचं पाहून अद्विकाच्या आजीने अध्यायच्या आजीला विचारलं, जावई बापू नाही आले? अद्विकाच्या आजी साहेबांच्या प्रश्नावर अध्यायच्या आजी साहेबांनी काही बोलणार तेवढ्यात त्यांचं लक्ष दाराकडे गेलं, ज्यामुळे त्यांच्या ओठावर एक मोठी स्माईल पसरली आणि त्या हसत हसत उत्तरल्या, घ्या आलेच तुमचे जावई बापू. सगळ्यांचं लक्ष दाराकडे गेलं, जिथून अध्याय रॉयल ब्लू रंगाचा टक्सिडो परिधान करून पूर्ण रुबाबात चालत येत होता. या क्षणी तो खरोखरच राजघराण्यातील राजकुमारासारखा दिसत होता. अध्यायाचा चेहरा नेहमीप्रमाणे शांत आणि कठोर होता. त्याच्या चेहऱ्यावर यावेळी कोणत्याही प्रकारचा भाव नव्हता. तो चालत चालत सगळ्यांजवळ आला. तेव्हा आजोबांनी आपल्या धाकाच्या आवाजात म्हटलं, हा आहे आमचा मोठा नातू, जयपूरचा हुकुमसा. अध्यायाने सगळ्यांना नमस्कार केला आणि तिथे असलेल्या एका सोफ्यावर पायावर पाय ठेवून बसला. अमिषाजी तर अध्यायाला पाहून हरकून गेल्या होत्या आणि आपली मुलगी धराचं भविष्य आठवून आनंदित होत होत्या. सगळेजण बसून गप्पा मारत होते. तेव्हा अध्यायाच्या आजी साहेबांनी अद्विकाच्या आजी साहेबांना म्हटलं, अहो बाई, आमच्या होणाऱ्या वधूला तरी बोलवा, तिला बघायला आमचे डोळे उत्सुकलेत हो. अमिषाजींनी हो म्हणून मान हलवली आणि तिथून धराच्या खोलीकडे गेल्या आणि थोड्याच वेळात धरासोबत आल्या. यावेळी धराचा चेहरा खाली झुकलेला होता आणि तिने लेहंगा चोली घातलेली होती. त्यातही ती खूप सुंदर दिसत होती. पण जो आनंद एका मुलीला आपल्या होणाऱ्या सासरच्या लोकांना बघून होतो तसा कोणताही आनंद धराच्या चेहऱ्यावर नव्हता. जर या क्षणी तिच्या चेहऱ्यावर काही दिसत असेल तर ती होती फक्त उदासीनता. धराला पाहून अध्यायच्या आजीसाहेब सोफ्यावरून उठून तिच्याजवळ गेल्या आणि तिची उवाळणी करत म्हणाल्या, हाय, किती गोंडस दिसतीये आमची सुनबाई, कोणाची नजर नको लागायला. धराला पाहून जिथे सगळेजण आनंदी होते तिथे अध्यायने मात्र तिच्याकडे एकदाही पाहिलं नव्हतं. त्याचं सगळं लक्ष यावेळी फक्त आणि फक्त आपल्या फोनवर होतं. आजी साहेबांनी धराला आपल्याजवळ बसवलं आणि तिच्याशी बोलू लागल्या. त्यांच्यासोबत अध्यायची आई अनन्या राणा देखील तिथे होती. त्यांना कधीपासून धराला आपली सून म्हणून बघायची इच्छा होती आणि आज त्यांची ती इच्छा पूर्ण होत होती. त्यांनी प्रेमाने धराच्या चेहऱ्याला स्पर्श करत म्हटलं, तुला माहितीये, जेव्हा माझ्या आईने माझं लग्न अध्यायच्या बाबांशी ठरवलं होतं तेव्हा मला या गोष्टींची समज नव्हती, पण आईने मला एका मुलीप्रमाणे सगळं काही समजावलं. आता माझी वेळ आहे, मी देखील तुझ्यावर माझ्या मुलीप्रमाणे प्रेम करेन. हे सगळं बोलताना अध्यायची आई खूप आनंदित होत्या, पण धरा त्यांच्या बोलण्यावर कोणतीही प्रतिक्रिया देत नव्हती. ती तर कोणत्या तरी वेगळ्याच विचारात गडलेली होती. अध्यायचं लक्ष पूर्णपणे फोनवर होतं. तोच अचानक त्याचा फोन वाजायला लागला. तो फोन कानाला लावून सोफ्यावरून उठून दाराच्या दिशेने चालू लागला. या क्षणी अध्यायचं सगळं लक्ष फोनवर बोलण्यात होतं. पुढे तो सरकतच होता तेवढ्यात समोरून धावत येणाऱ्या अद्विकाशी त्याची टक्कर झाली, ज्यामुळे त्याचा फोन जमिनीवर पडला आणि अद्विका देखील स्वतःला सावरू शकली नाही, ज्यामुळे ती पडू लागली. पण ती पडण्याआधीच अध्यायने तिला कमरेतून पकडलं. यावेळी अद्विका अध्यायच्या मिठीत झुलत होती. तिचे डोळे भीतीने मिटले होते, तर अध्याय आपल्या काळ्या खोल डोळ्यांनी फक्त अद्विकाकडे टक लावून पाहत होता. अद्विकाला जेव्हा जाणीव झाली की ती पडली नाहीये तेव्हा ती हळूहळू आपले डोळे उघडू लागली, ज्यामुळे तिचे डोळे अध्यायच्या कठोर डोळ्यांशी जुळले. अध्यायला आपल्या हवेलीत पाहून तिचा चेहरा पांढरा पडला होता. ती पटकन अध्यायापासून दूर झाली आणि पटकन म्हणाली, हिटलर राणा तुम्ही? अद्विकाच्या तोंडातून स्वतःसाठी हिटलर राणा ऐकून अध्यायाचे डोळे तीव्र झाले. तो काही बोलणारच होता तेवढ्यात तिथे आभाजी येत अद्विकाला म्हणाल्या, काय करतेस, जरा बघून तर चालायला नको का? जर तुझ्यामुळे जावई बापूंना लागलं असतं तर? अद्विकाला तर काहीच समजत नव्हतं की तिची आई काय बोलतेय, पण जेव्हा तिने आपल्या आईच्या तोंडून अध्यायासाठी जावई बापू ऐकलं तेव्हा तिचे डोळे विस्फारले. तिच्यासाठी हे एखाद्या धक्क्यापेक्षा कमी नव्हतं. तिला तर या क्षणी असं वाटत होतं की ती आता बेशुद्ध होऊन पडेल. अद्विका या क्षणी विस्मित होऊन उभी होती. तिला तर काहीच समजत नव्हतं. तिच्या मनात फक्त हेच विचार चालू होते की जर अध्याय तिच्या बहिणीचा नवरा बनला तर तिची काही खैर नाही. ती मनातच म्हणाली, आता मला कळलं की ताई या लग्नाच्या विरोधात का आहे. आता इतक्या खडूस माणसाशी लग्न होणार असेल तर कोणतीही मुलगी नकारच देणार ना. हे देवा, चमत्कार कर बाबा आणि हे सगळं थांबव. यावेळी अद्विका वेगवेगळ्या प्रकारची तोंडवळ करत होती, ज्यात ती खूप गोंडस दिसत होती. तर अध्याय तिला आपल्या काळ्या खोल नजरेने नजर रोखून मनात म्हणाला, ही पोरगी, हिच्याशी पुन्हा भेट झाली. मी या मुलीला एक मिनिटही सहन करू शकत नाहीये. माहित नाही हिचं लग्न कोणाशी होईल. ज्याच्याशी होईल त्याला देव वाचवो. त्या बिचाराला तर अशा मुलीशी लग्न करण्यासाठी हिमतीची गरज आहे. तेव्हा अध्यायच्या आजी साहेबांनी सगळ्यांना म्हटलं, चला जाऊन इतर रीती पूर्ण करूया. अध्यायच्या आजी साहेबांच्या बोलण्यावर सगळ्यांनी सहमती दर्शवली. अद्विकाची आई धराच्या जवळ गेल्या. आता तिथे फक्त अद्विका आणि अध्यायच उभे होते. अध्यायला आपल्या जवळ उभा पाहून अद्विका धावत आपल्या आईजवळ निघून गेली. अध्यायच्या आजीने आपल्यासोबत आणलेल्या वस्तूंमधून एक सुंदर लाल ओढणी काढली आणि ती आपल्या हातात घेऊन प्रेमाने न्याहाळत धराला म्हणाल्या, तुला माहितीये, ही ओढणी आम्ही खास आमच्या लाडक्या नातवाच्या बायकोसाठी स्वतःच्या हाताने बनवली होती. आम्ही तर वाट बघत होतो की कधी आमचा लाडका लग्नासाठी होकार देईल आणि आम्ही ही ओढणी त्याच्या वधूला ओढवू. पण आम्हाला काय माहित होतं की हे सुदैव तुझ्या नशिबी असेल. तसंही ज्याच्या नशिबात जे असतं तेच त्याला मिळतं. आपण कोणाचंही नशीब बदलू शकत नाही. जिथे आजीसाहेब आनंदी होत्या तिथे धरा आपलं डोकं झुकवून पाणावलेल्या डोळ्यांनी मनात म्हणत होती, कुठे आहात तुम्ही? आम्हाला नाही करायचं हे लग्न. कृपया लवकर या, कारण दुसऱ्या कोणाची तरी वधू बनून या घरातून निघून जाण्यापेक्षा आम्हाला आवडेल की आमची अंत्ययात्रा या हवेलीतून निघावी. आम्ही मृत्यूला कवटाळू, पण कोणा दुसऱ्याची पत्नी कधीच बनणार नाही. धराच्या डोळ्यातून टपटप अश्रू वाहत होते, जे तिच्या वेदनांची साक्ष देत होते. आजीसाहेब धराला ती ओढणी ओढवणार तेवढ्यात तिथे एक आवाज घुमला, थांबा. हा आवाज ऐकून अध्यायच्या ओठांवर हलकीशी स्माईल आली. तो आपल्या पॅन्टच्या खिशात हात घालून दरवाजाकडे पाहू लागला, जिथे सुमारे 27 वर्षांचा एक तरुण धापा टाकत उभा होता. त्या तरुणाला बघून स्पष्ट दिसत होतं की तो किती घाईघाईत आलाय. सगळ्यांचं लक्ष दरवाजाकडे गेलं. तेवढ्यात जेव्हा धरा दरवाजाकडे पाहते तेव्हा तिच्या ओठांवर एक मोठी स्माईल येते. दरवाजावर उभा असलेला तो व्यक्ती घाईने आतमध्ये येतो आणि अध्यायच्या आजीजवळ जाऊन एका दमात म्हणतो, हे नातं जुळू शकत नाही. त्या तरुणाच्या आवाजाने सभागृहात क्षणभर भयान शांतता पसरली. जणू काही हवेलीच्या भिंती देखील स्तब्ध झाल्या होत्या. सगळ्यांच्या नजरा त्या अनपेक्षित पाहुण्यावर खिळल्या होत्या. त्या मुलाचं बोलणं ऐकून अध्यायच्या आजीसाहेब गोंधळून त्या मुलाला म्हणाल्या, देव, तुम्हाला माहित तरी आहे का तुम्ही काय बोलतात ते? देव म्हणजेच देव राणा, नीलकंठ राणा यांचे धाकटे चिरंजीव अमर राणा आणि त्यांच्या पत्नी करिश्मा राणा यांचा मोठा मुलगा, म्हणजेच अध्यायचा चुलत भाऊ. आपल्या मुलाच्या तोंडून अशा गोष्टी ऐकून करिश्माजी पुढे येत म्हणतात, देव, काय झालं बाळा? तुम्हाला काय म्हणायचंय स्पष्ट सांगा. देव एक मोठा श्वास घेतो आणि म्हणतो, तुम्हा लोकांना सगळं काही साफ साफ ऐकायचंय ना? तर ऐका, धराचं लग्न दादासोबत होऊ शकत नाही, कारण धरा आणि मी एकमेकांवर खूप प्रेम करतो. ते सुद्धा आत्तापासून नाही तर कॉलेजमध्ये असल्यापासून. आम्ही दोघांनी ही गोष्ट तुम्हा लोकांना किती वेळा सांगण्याचा प्रयत्न केला, पण कोणीही आमचं म्हणणं ऐकायला तयार नव्हतं. बास, हे ऐकायचाच अवकाश होता. सगळ्यांवर तर जणू काही विजाच कोसळल्या होत्या. अमिषाजींच्या चेहऱ्यावर राग स्पष्ट दिसत होता. अशीच काहीशी अवस्था करिश्माजींची सुद्धा होती. अमिषाजी पुढे येत अध्यायच्या आजी साहेबांना म्हणतात, हा तुमचा नातू काय बोलतोय? हा माझ्या भोळ्या बाबड्या मुलीला भडकवतोय. त्या इतकंच बोलतात तेवढ्यात करिश्माजी सुद्धा रागाने म्हणतात, अरे वा, चोर तर चोर वर शिरजोर. तुमची मुलगी इतकी भोळी बाबडी नाहीये. तुमच्या मुलीने सुद्धा काहीतरी पुढाकार घेतला असेल ना? आम्हाला तर आधीपासूनच ही मुलगी बरीच चालू वाटत होती. करिश्माजी हे सगळं खूप रागाने बोलत होत्या. त्यांच्या बोलण्यात धराविषयीचा तिरस्कार स्पष्ट दिसत होता. करिश्माजींना उत्तर देण्यासाठी अमिषाजी काही बोलणार तेवढ्यात अद्विकाची आजी सरस्वतीजी त्यांना थांबवत म्हणतात, बस करा तुम्ही दोघी. तुम्हा दोघींना कल्पना तरी आहे का की तुम्ही कोणत्या प्रकारच्या शब्दांचा वापर करत आहात? एका चांगल्या घरच्या सुनांना अशा प्रकारे बोलणं शोभतं का? आता जे काही आहे ते आपल्याला धरा आणि देव सांगतील, त्यानंतरच कुठल्याही प्रकारचा निर्णय घेतला जाईल. काय होईल पुढे? यामध्ये अध्यायाची काही चाल आहे का? धरा आणि अध्यायाचं नातं तुटेल की बळजबरीने लग्न करावं लागेल? अद्विका आणि अध्यायाच्या आयुष्यात काही ट्विस्ट येणार आहे का? सगळं जाणून घेण्यासाठी ऐकत.